भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग दुसरा. सारनाथ येथे आगमन. परिव्राजकाची धम्मदीक्षा. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरविल्यानंतर बुद्धांनी स्वतःलाच विचारले की सर्वप्रथम धम्म उपदेश कुणाला देऊ? त्याला आलार कलाम यांची आठवण झाली. बुद्धाच्या मते तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान व बराच शुद्धाचरणी होता. त्यालाच मी प्रथम धम्म उपदेश दिला आहे दिला तर परंतु आलार कलाम मृत्यू पाहिले पाव पावल्याचे त्याला सांगण्यात आले. नंतर त्याने उद्दक रामपुत्ताला आपला धम्म उपदेश देण्याचा विचार केला, परंतु तोही मृत्यू पावला होता. त्यानंतर त्याने आपल्या जुन्या पाच सोबत्यांचा विचार केला. निरंजना नदीच्या काठी त्यांनी व्रतपचर्या चालवली असताना ते त्यांच्या बरोबर होते आणि त्याने तपश्चर्येचा त्याग केल्यामुळे रागावून ते त्याला सोडून गेले. तो स्वतःशीच म्हणाला, त्यांनी माझ्यासाठी पुष्कळ केले. त्यांनी माझी सेवा केली. त्यांनी माझी पुष्कळ काळजी घेतली. प मग मी त्यांनाच माझ्या धम्माचा उपदेश प्रथम दिला तर काय हरकत आहे? त्यांनी त्यांच्या ठावठिकाणांची चौकशी केली तेव्हा त्याला समजले की ते सारनाथला इस्पतनाच्या मृगदायवनात राहत आहेत. तेव्हा तो त्यांच्या शोधार्थ तिकडे निघाला. त्या पाच जणांनी जेव्हा बुद्ध येत असल्याचे पाहिले तेव्हा त्याचे स्वागत करावयाचे नाही असे त्यांनी ठरवले. त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, मित्रांनो, हा श्रमण गौतम येत आहे. तपश्चर्येचा मार्ग सोडून देऊन हा समृद्धीच्या आणि चैनीच्या जीवनाकडे वळला होता. त्याने पाप केले आहे म्हणून आपण त्याचे स्वागत करता कामा नये. त्याला मान देण्यासाठी उभे राहता कामा नये किंवा त्याचे भिक्षापात्र आणि चीवर आपण आपल्या हाती घेता कामा नये. आपण त्याच्यासाठी फक्त एकच आसन बाजूला ठेवून देऊ. त्याची इच्छा असल्यास तो तेथे बसेल. सर्वांनी हे मान्य केले. परंतु बुद्ध जेव्हा त्यांच्याजवळ आला तेव्हा ते पाच परिव्राजक आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाही. बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की ते आपल्या जाग्यावर उठून उभे राहिले. एकाने त्याचे पात्र, एकाने त्याचे चीवर सांभाळले, एकाने त्याच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्याचे पाय धुण्यासाठी पाणी आणले. खरोखर हे एक अप्रिय अतिथीचे असाधारण स्वागत होते. अशा प्रकारे ते त्याचा उपहास करणार होते ते त्यांची पूजा करू लागले. बुद्धाचे पहिले प्रवचन.
परस्परांना अभिवादन करून कुशलक्षेम विचारल्यावर त्या पाच परिव्राजकांनी भगवान बुद्धांना विचारले, तपश्चर्येवर तुमचा अजूनही विश्वास आहे काय? बुद्धांनी नकारात्मक उत्तर दिले. बुद्ध म्हणाला, जीवनाची आत्यंतिक अशी दोन टोके आहेत. एक सुखोपभोगाची व दुसरे आत्मक्लेशाचे. एक म्हणतो खा प्या मजा करा, कारण उद्या आपण मरणारच आहोत, तर दुसरा म्हणतो सर्व वासना मारून टाका, कारण त्या पुनर्जन्माचे मूळ आहेत. हे दोन्ही मार्ग माणसाला न शोभण्यासारखे आहे न शोभण्यासारखे म्हणून त्यांनी ते नाकारले. भगवान बुद्ध मध्यम मार्ग मानणारे होते. मज्झिम पतिपद मधला मध्यम मार्ग, जो उपभोगाचाही मार्ग नाही आणि आत्मक्लेशाचाही नाही. बुद्ध परिव्राजकांना म्हणाला, माझ्या या प्रश्नाचे उत्तर द्या. जोपर्यंत तुमचे स्वत्व कार्यप्रवृत्त होत कार्यप्रवृत्त असते आणि त्याला ऐहिक व पारलौकिक भोगाची अभिलाषा असते, तोपर्यंत सर्व आत्मक्लेश व्यर्थच नाहीत काय? ते उत्तरले, आपण म्हणता हे बरोबर आहे. जर तुम्ही आत्मक्लेशाच्या मार्गाने आपला कामाग्नी शांत करू शकत नाही, तर आत्मक्लेशाचे दरिद्र जीवन जगून आपण स्वतःला कसे काय जिंकू शकाल? त्यांनी उत्तर दिले, आपण म्हणता ते बरोबर आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विजय मिळवू शकाल, तेव्हाच फक्त तुम्ही कामतृष्णेपासून मुक्त होऊ शकाल. मग तुम्हाला ऐहिक सुखभोगाची इच्छा होणार नाही. नैसर्गिक गरजांच्या तृप्तीमुळे तुमच्यात मलिन विकार निर्माण होणार नाहीत. तुमच्या शारीरिक गरजेनुसार तुम्ही खा प्या. सर्व प्रकारची विषयासक्ती उत्तेजक असते. वासक्त विषयासक्त मनुष्य कामवासनांचा गुलाम बनतो. सर्व प्रकारची सुखासक्ती अधःपतन करणारी व नीचकर्मी असते. तथापि माझे तुम्हाला सांगणे असे की जीवनाच्या स्वाभाविक गरजांची पूर्ती करणे ही वाईट गोष्ट नाही. शरीराचे आरोग्य राखणे हे आपले कर्तव्य आहे. नाहीतर तुम्ही तुमचे मन सुदृढ व स्वच्छ ठेवू शकणार नाही आणि प्रज्ञारूपी प्रदीप प्रदीपही प्रज्वलित राखू शकणार नाही. हे परिव्राजक, ही गोष्ट समजून घ्यावी की ही दोन आत्यंतिक टोके अशी आहेत की माणसाने त्याचा कधीही अवलंब करू नये. एक टोक म्हणजे ज्या गोष्टीचे आकर्षण कामवासनेच्या तृष्णेमुळे होते, त्या गोष्टीत विशेषतः असे विषयासक्तीत सतत डुबत राहणे. तृप्ती मिळविण्याचा हा मार्ग अगदी हलक्या दर्जाचा, रानटीपणाचा, अयोग्य आणि हानिकारक आहे. दुसरे टोक म्हणजे तपश्चर्या किंवा आत्मक्लेश हा मार्गही दुःखदायक, अयोग्य आणि हानिकारक आहे.
ही दोन्ही अत्यंत टोके ज्यामुळे टाळता येतात असा एक मध्यम मार्ग आहे. ध्यानात ठेवा, मी त्याच मध्यम मार्गाची शिकवण देतो आहे. त्या पाच परिव्राजकांनी त्यांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले. भगवान बुद्धांच्या मध्यम मार्गासंबंधी उत्तरात देखील काय बोलावे हे न समजल्यामुळे त्यांनी त्यांना विचारले की आपणाला आम्ही सोडून आल्यावर आपण काय केले? तेव्हा आपण गयेला कसे गेले गेलो? पिंपळाच्या झाडाखाली आपण चिंतन करीत कसे बसलो? आणि चार आठवडे सतत चिंतन केल्यानंतर आपणास ज्ञानप्राप्ती झाल्यामुळे आपण नवजीवन मार्ग कसा शोधून काढला हे भगवान बुद्धांनी त्यांना सांगितले. आपला जो मार्ग, जो धम्म आहे त्याला ईश्वर आणि आत्मा यांच्याशी काही कर्तव्य नाही. त्यांचा मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही. तसेच त्या धम्माचा कर्मकांडाशी काही संबंध नाही. माणूस आणि माणसाचे, माणसाशी आणि माणसाशी या जगातील नाते हा बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. बुद्धांनी सांगितले की आपल्या धम्माचा धम्माचे हे पहिले अधिष्ठान आहे. मनुष्य प्राणी दुःखात, दैन्यात आणि दरिद्र्यात राहत आहे हे त्याचे दुसरे त्याचे दुसरे तत्व होय. हे सर्व जग दुःखाने भरले आहे आणि जगातून हे दुःख नाहीसे करणे हा एकच धम्माचा उद्देश आहे. यापेक्षा धम्म म्हणजे दुसरे तिसरे काही नाही. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे हाच भगवान बुद्धाच्या धम्माचा पाया होय. हाच एक हा एक केवळ धम्माचा पाया होऊ शकतो आणि यावरच त्यांचे समर्थन अवलंबून आहे. जो धर्म या प्राथमिक गोष्टीचा स्वीकार करीत नाही तो धर्मच नव्हे. खरोखर हे परिव्राजक हो, जगातील दुःख आणि त्या दुःखापासून मुक्तता करण्याचा उपाय हा धम्माचा मुख्य प्रश्न आहे. हे ज्या श्रमणांना आणि ब्राह्मणांना, धर्मोपदेशांना हे समजत नाही ते माझ्या मते श्रमण आणि ब्राह्मण नव्हेतच. याच जीवनात धम्माचा खरा खरा अर्थ काय आहे स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्यांना समजतच नाही. नंतर परिव्राजकांनी बुद्धांना विचारले, दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि दुःख नाहीसे करणे हाच जर आपल्या धम्माचा पाया असेल तर आपला धम्म दुःख कसे नाहीसे करतात सांगा करतो सांगा. भगवान बुद्धांनी सांगितले की धम्मानुसार जर प्रत्येकाने पावित्र्यतेचा मार्ग स्वी अनुसरला, सदाचरणाचा मार्ग स्वीकारला, शील मार्गाचा अवलंब केला तर त्यामुळे या दुःखाचा निरोप होईल. आणि त्यांनी सांगितले की अशा धम्माचा आविष्कार आपण केला आहे.